नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती. ही जयंती मोठ्या उत्साहात मालवण इथे साजरी करण्यात आली. हल्लीच नेव्ही दिनाचं औचित्य साधून माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या राजकोट किल्ल्यावर महाराजांच्या पुतळ्याच्या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली. तसेच असंख्य प्रमाणात भगव्या रंगाचे आकाशकंदील प्रज्वलित करून आकाशात सोडून जल्लोष करण्यात आला. त्यानंतर शिवराजेश्वर मित्रमंडळ मालवण यांच्या वतीने राजकोट किल्ला ते मालवण बंदर जेटी इथपर्यंत भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये संपूर्ण मालवण मधील शिवभक्तांनी सहभाग घेतला. जिवंत घोडे आणि चित्तारक चित्ररथ यांचा सुद्धा समावेश होता. मालवण बंदर जेटी येथे सध्या महाराष्ट्रभर गाजत असलेल्या शिवबा या नाटकाचा तीनशे पन्नासावा प्रयोग ठेवण्यात आला होता. त्यापूर्वी संध्याकाळी लहान आणि मोठ्या गटांमध्ये मराठमोळी वेशभूषा स्पर्धा ठेवण्यात आली.
योगीराम श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या संपूर्ण कार्यक्रमासाठी मालवण बंदर जेटी इथे असंख्य शिवभक्तांचा जनसमुदाय लोटला होता. त्यांच्या उपस्थितीत वेशभूषा विजेत्यांना बक्षीस देण्यात आली. त्यानंतर शिवबा या नाटकातील निर्माता व लेखक यांनी आपल्या मालवणमध्ये तीनशे पन्नासावा नाट्यप्रयोग का करावा असं का त्यांना वाटलं यावर आपले मनोगत व्यक्त केले.
हा तीनशे पन्नासावा प्रयोग आहे आणि मी तो मालवणातच का घेतला हे दोन मिनिटं स्पष्ट करतो. परमपूज्य बाबासाहेब पुरंदरे आणि गौरविले हे महानाट्य खरं महाराष्ट्र शासनाचे अनेक प्रयोग सुरू आहेत सध्या. बावीस तेवीस नाशिक, संभाजीनगर, जालना आणि आजच्या दिवशी अनेक फोन गोव्यापासून फोन आले की हे नाटक सर शिवजयंती निमित्त आमच्याकडे सादर करा. पण आचरेकरांनी मला कॉन्टॅक्ट केला होता आणि का कोण जाणे मला जाणवायला लागलं की तीनशे पन्नासावा छत्रपती शिवाजी महाराजांचं हे महानाट्य जी जमीन महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली आहे आणि साक्षात किल्ल्याच्या समोर साजरी करायची आम्हाला जर संधी मिळत असेल तर तो योग चांगला आहे असं समजून हे महानाटक आपल्या समोर सादर करतो आहोत. शिवाजी महाराजांच्या नाटकाबद्दल ते चांगलं आहे की कसं आहे हे बोलायचा अधिकार लेखक म्हणून नाही, पण मला खात्री आहे की आपण सगळेजण उत्तम दाद द्याल असं माझ्या मित्राला मी कबूल करतो इथे.
त्यानंतर त्यांनी नाट्यपुष्प आरंभी सहपत्नीक रंगमंचावर श्रीफळाची पूजा करून नाट्यप्रयोगाला आरंभ केला. सर्वात शेवटी शिवराजेश्वर मित्र मंडळ malvan यांच्या वतीने श्री सतीश आचरेकर यांनी संपूर्ण आयोजन व कार्यक्रमाबद्दल मनोगत व्यक्त केलं.
जो तुमचा आजचा जो सोहळा होता त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तीनशे पन्नास.
आजचा सोहळा जो होता हे बऱ्याच दिवसापासूनची प्रथा होती, पूर्वीपासूनची, जी प्रथा काही कारणास्तव बंद झाली आणि ही बंद झालेली प्रथा चालू व्हावी अशी बऱ्याच यंग पिढीतल्या युवकांची एक इच्छा होती आणि काही कारणास्तव एक युवक हे एकत्र झाले, कुठल्याही विषयावरून एकत्र झाले, पण त्या विषयावरून एक महाराजांसाठी एक जे काय त्यांची भावना निर्माण झाली आणि त्या निर्मितीवरून ही एवढी मोठी आमची शिवजयंती साजरा करण्याचा आम्ही विचार केला.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रदीप घाडगे, या नाटकाचा लेखक, आपले मनपूर्वक स्वागत करतो आणि आभारी मानतो. आणि नम्रपणे हा थाट का घातला ते सांगतो. या नाटकात जे काही दोष वा न्यूनता नकळतपणे दिसून आल्यास आपण जाणकार प्रेक्षक मला क्षमा करा. ही शिवरायांची यशोगाथा आहे, हे लक्षात घेऊन यथोचित आदर करा.
हा विचार करत असताना जे काय सर्व सहकार्य केलं हे स्वतः महाराजांनीच केलं असं म्हटलात तरी चालेल, कारण मोठं आम्ही एवढं करत असताना कुठेही आम्हाला कसलीही अडचण न येता आजपर्यंत हा जेवढा आहे ते पार पडलेला आहे आणि कोणाचीही मोठी मदत न घेता जे काय आहे ते व्यवस्थितपणे पार पडलेलं आहे.
मुळात शिवचरित्र हा विषय तसा नाजूक, अनेक नाट्यमय घटनांनी भरलेला व भारलेला असताना या नाटकाचे वेगळेपण काय हा प्रश्न आपल्यासमोर असेलच. एका पिढीला शिवचरित्र त्यांची थोरवी माहीतच आहे, पण आजच्या पिढीला मराठ्यांचे नाव जगाच्या इतिहासात अजरामर करणारा महाप्रतापशाली द्रष्टा पुरुष, हिंदवी स्वराज्याची
आता पुढील वर्षी याच्यापेक्षा हुरूप मोठ्या, याच्यापेक्षाही मोठ्या, आताच ग्रँड झाली, आणखी पण ग्रँड होणार आहे का?
पुढच्या वर्षी आताच जे लोकांचा प्रसिद्ध प्रतिसाद जो मिळाला ही आम्हाला अपेक्षा नव्हती.
संकल्पना राबविणारा धर्मनिरपेक्ष व कल्याणकारी प्रशासक जाणता राजा हा कसा घडला, त्यांची पाळेमुळे कुठे कशी रुजली, वाढली, बहरली, कोणते संस्कार त्यांच्यावर घडले, कोणते बाळकडू आपल्या आईकडून मिळाले, त्यावेळची राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थिती कशी होती याचा थोडक्यात मागोवा घेण्याचा हा प्रयत्न.
अपेक्षेच्या पुढे महाराजांसाठी लोकांचं प्रेम आहे मालवणात हे आम्हाला दिसून आलं आणि त्यामुळे आताच आमचं सगळ्यांचा डिसिजन झालेला आहे की पुढच्या वर्षी कमीत कमी दोन दिवस तरी प्रोग्राम चालला पाहिजे, कारण एका दिवसात आम्हाला हे हातात येत नाही आहे, हे आम्हाला आता कळून चुकलेलं आहे. त्यामुळे एवढा मोठा प्रतिसाद लोकांचा मिळेल आणि लोक एवढा इच्छेने येतील आणि एवढी आवड दाखवतील महाराजांसाठी हे आमच्या विचारातही नव्हतं, विचाराच्या खूप पुढे जाऊन पोचलेलं आहे.
मुळात अलीकडच्या तरुण पिढीने इतिहास वाचावा, ऐकावा. त्यांनी इतिहास कधीच विसरू नये, अन्यथा इतिहास त्यांना माफ करणार नाही.
त्यामुळे महाराजांची जी ताकद आहे ही आम्ही प्रत्यक्षात आज बघितलेली आहे.
आजवर शिवाजी महाराजांवर अनेक प्रकारचं साहित्य उपलब्ध आहे, पण एवढं सारं होऊनही शिवकालाची, Shivaji Maharaja.
त्यामुळे ह्याच्या पुढचा प्रोग्राम होणारा प्रोग्राम नक्कीच कमीत कमी दोन दिवसाचा नाहीतर तीन दिवसाचा होऊ शकतो, पण दोन दिवसाचा तर फायनलच आहे.
Loknirdhar news channel, Malvan, Sindhudurg. Jai Shivray, Jai Jijau.